प्रचार संपल्यानंतर भाजप नेतृत्वानं आपल्या कामगिरीचे फेरमूल्यांकन सुरू केलंय. पक्षाध्यक्ष नड्डा यांच्याकडे गृहमंत्री अमित शहा आणि वरिष्ठ नेत्यांची गुरुवारी रात्री दीर्घकाळ बैठक चालल्याचं सूत्रांनी सांगितलं. देशभरातून मिळालेल्या प्रतिक्रियांच्या आधारे ज्या राज्यांमध्ये भाजप आघाडीस नुकसानीची शक्यता आहे, त्यात महाराष्ट्र आणि बिहारची नावं अतिशय ठळकपणे घेतली जात आहेत. यावेळी विशेषतः महाराष्ट्रात काही जागांवर मित्रपक्षांचे जास्त नुकसान होऊ शकते, असा भाजपचा फीडबॅक आहे. महाराष्ट्रात भाजपसोबत शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांची मिळून महायुती आहे. महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्यापैकी शिंदे गट आणि अजित पवार गट मिळून एकोणीस जागा लढवत आहेत. हे दोन्ही पक्ष सोबत आल्यानं भाजपला फायदा होईल असं बोललं जात होतं. पण प्रत्यक्षात या दोन्ही पक्षांमुळे फायदा राहिला दूर, उलट अधिक नुकसान होताना दिसतंय, असं राजकीय जाणकार सांगतायत. त्यामुळे भाजपची धाकधूक वाढलीय. भाजपनं चारशे पारचा नारा दिलाय. त्यामध्ये महाराष्ट्र आणि बिहारचे राज्य महत्त्वाचे मानले जात आहेत. परंतु महाराष्ट्रात आणि बिहारमध्ये जर उलट निकाल लागला तर एनडीएची चिंता वाढू शकते. या संदर्भात अधिक सखोल चर्चा आणि आत्मचिंतन करण्यासाठी भाजप अध्यक्ष जे पी नड्डा आणि अमित शहा यांच्यात मॅरेथॉन बैठका सुरू झाल्या आहेत. यंदा जर महाराष्ट्रात महायुतीच्या जागा घटल्या तर राज्यामध्ये महायुतीच्या भविष्यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं. महाराष्ट्रात ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणूक पार पडणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत नुकसान टाळण्यासाठी भाजप शिंदे आणि अजित पवारांना दूर सारत एकला चलोरेचा नारा देखील देऊ शकते. त्यामुळे चार जून रोजी काय निकाल येतो यावर बरीच राजकीय समीकरणं अवलंबून असणार आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.